नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे ना आजच्या व्हिडिओची सुरुवात अनबॉक्सिंगने होते. मी मिशोवरून एक प्रोडक्ट मागवलेला, तर तेच आलं आहे, ते तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करूया. मी एक चॉपर मागवला आहे. ह्याआधी माझ्याकडे एक चॉपर होता, पण तो छोटा होता, रश्शीने खेचायचा. पण बरेच दिवस वापरला मी आणि नंतर मग त्याची रश्शीच तुटून गेली. तर म्हटलं मी हा परत एक नवीन प्रोडक्ट मागवला, म्हटलं सेम काय मागवायचं ना, म्हणून मी ह्यावेळेला दुसरा चॉपर मागवला आहे, जो की असा हाताने वरून प्रेस करायचा आहे. आता बऱ्यापैकी लोकांना माहीतही असेल, लोकांकडे असेलही, पण आपल्याकडे एखादी नवीन गोष्ट आली की त्याचं कौतुक असतंच ना, आणि लहान मुलांना ते जास्त असतं. तसं माझ्या मुलीला ह्या गोष्टींचं छोट्या मोठ्या कौतुक असतंच. आता मी इथे अजून एक ड्रेस मागवलेला, तोही मिशोवरूनच. तर तो मी घालून बघत होती की ट्राय करून कसा दिसतोय तो, जेणेकरून मला जर व्यवस्थित वाटला तर ठेवेन, नाही तर मग रिटर्न करेन. आता हा मी कॅमेरा नीट ॲडजस्ट केला नव्हता, त्याच्यामुळे माझा चेहरा यामध्ये दिसत नाही आहे. पण म्हटलं ठीक आहे, नंतर मी तुम्हाला घालून दाखवतेच हे ड्रेस मला कसे दिसत आहेत ते. हा एकच ड्रेस मागवलेला. अजून एक ब्लॅक कलरचा टॉप मागवला आहे, तोही दाखवते, पण तो ॲमेझॉनवरून मागवलेला आणि बघता क्षणी मला तो आवडला नाही. मग मी लगेच तो रिटर्नही करून टाकला, कारण मी अपेक्षित काही वेगळंच केलेलं, त्याचा पिक्चर काही वेगळाच होता आणि आलं काही वेगळंच. आणि हा ड्रेस मला फार आवडला, खूप अफोर्डेबल आहे आणि मला झालाही छान. आणि तुम्हाला पुढे मी घालून दाखवतेच किती मस्त दिसत आहे तो. तर हे ॲमेझॉनचं पार्सल होतं, ते पण मी ओपन करून बघितलं. मला वाटलं की ॲमेझॉनचे छान असतील प्रोडक्ट, पण खूपच खराब होता. म्हणजे मी अगदी डिसअपॉइंट झाली हे बघून. बघता क्षणी मला असं वाटलं अरे बापरे, एकतर पैसे पण जास्त होते या प्रोडक्टचे. म्हणजे एरवी आपण दुसरीकडून फ्लिपकार्टवरून किंवा मिशोवरून शॉपिंग केली असती तर थोडं कमीमध्ये पडलं असतं, पण हे प्रोडक्टची किंमतही जास्त होती टी शर्टची आणि ते आलं पण खूप बेकार. मग मी लगेच रिटर्न करून टाकलं क्षणाचाही विलंब न घेता. आणि पहिलं ट्राय म्हणजे ट्राय पण नाही केलं, त्याचा कपडा इतका खराब होता ना आणि त्याची क्वालिटी पण खूप खराब होती. म्हणजे वेगळंच दाखवलं होतं आणि आलं वेगळं. तर त्यांना मी रिव्ह्यू तसा दिला आहे की खूप चीप मटेरियल होतं असं. एनिवे, बडे बडे देश में ऐसी छोटी छोटी बातें होती ही रहती है. तर मी हे सगळं करून बघितल्यानंतर मी ड्रेस घातला छान. आणि हा व्हिडिओ आहे ना सोमवारचा, म्हणजे श्रावणातला पहिला सोमवार त्या दिवशीचा. तर हे टॉप मी बराच वेळ बघत राहिली, काय माहीत मी काय एवढं बघत होती, काय विचार करत होती, तेच रिटर्न कसं करायचं काय त्याचाच विचारत होती. आणि नंतर मी हा मस्त असा ड्रेस घातला, छान तयार झाली. आणि तुम्हाला एक दाखवते मी, याच्यामध्ये जो मी लेअर कट केला आहे ना केसांचा, तो प्रॉपर दिसतो आहे बघा. माझ्या केसांची लेंथ सेम होती, जे की गळून जे काही थोडेफार राहिले आहेत ते. पण त्यानंतर मग मी जो लेअर कट घरी केला ना, तर तो छान झाला आहे. म्हणजे लेअर कट म्हणजे काय, तर वरून मुळापर्यंत केसांच्या आपल्या केसाचे विविध लेअर पडतात. तर ते माझे वरचे जे लेअर होते ना ते छान झालेत आणि एकंदर आवडलं मला मी जो काही लेअर कट केला आहे तर तो. उपवास होता म्हणून मग दहीसाखर खाल्ला बसून. आणि माझ्या फेवरेट प्लेसवरती. दही साखरने पोटही शांत होतं आणि थोडंसं पोटालाही आराम मिळतो असं मला वाटतं. त्यानंतर मला हे दूध पाहिजे होतं अमूल गोल्डचं, ते इथे जवळपास कुठेच मिळत नव्हतं. मी 2-3 शॉप फिरून आली तर मला मिळालं नाही. मग ब्लिंकिट केलं आणि ब्लिंकिटवरून म्हटलं एकच दूध पिशवी कशी मागवायची ना, म्हणून अजून काही थोडंफार जे माझ्याकडे सामान नव्हतं, जे पाहिजे होतं तेही मागवलं. आता मी कोथिंबीर मागवली ना, ती मला 9 रुपयाला पडली, जी की बाहेर 10 रुपयाला मिळते. आता 1 रुपयामध्ये एवढं विशेष काही नाही आहे, पण ठीक आहे ना, 1 रुपया तर वाचला. आणि ब्लिंकिटवर एवढं काही महाग नाही आहे, म्हणजे कधी कधी घेतात ते लोकं, मूळ किमतीपेक्षा एक 5-6 रुपये जास्त असतात, पण तेवढं तर घेणारच ना. तुमच्या दाराशी सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अवेलेबल घेऊन देत असतील तर. पण ते सगळ्याच प्रोडक्टमध्ये नाही होत ते. मला वाटतं काही अशा मोजक्याच गोष्टी आहेत त्याच्यावर भाव जास्त असेल, ते पण एक 4-5 रुपये वगैरे जास्त लावत असतील, पण बऱ्यापैकी गोष्टी तर सेमच प्राईजमध्ये मिळतात असं मला तर ब्लिंकिटचा अनुभव आहे. इथे मी सोमवारी मग जेवण बनवायला घेतलं संध्याकाळी, जे उपवासाचं जेवण, जे की आमचा तिघांचा उपवास होता, माझ्या 2 मुलांचा आणि माझा. दुपारी आम्ही मस्त अशी खिचडी केलेली उपवासाला. आणि आजचं जेवण ना मला उपवासाचं बिना कांदा लसूणचं बनवायचं होतं, तर म्हटलं काय करू, बराच विचार करून नंतर मग ही वांगी मागवलेली मी ब्लिंकिटवरून, तर त्याची वांगीची भजी केली. त्याच्यामध्ये वेगवेगळे मसाले टाकले, हळद, मीठ, गरम मसाला, लाल तिखट मसाला असं सगळं टाकून वरून लिंबू पिळून घेतलं आणि ते छान असं मॅरिनेट करून ठेवून दिलं. ह्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी मी ब्लिंकिटवरूनच मागवल्या, जे की विचार करून मागवलेल्या की मला आज असा स्वयंपाक बनवायचा आहे ज्यामध्ये मला कांदा लसूण नाही टाकायचा आहे आणि त्याच्याने मला असं काहीतरी छानही बनवता पण येईल. तर लिंबूच्या रसाने ना ह्याला एक वेगळीच टेस्ट येते, ह्याच्यामध्ये लिंबू पिळल्याने छान झालेली, मस्त भजी झालेली, मुलांना फार आवडली ही भजी. आता त्यांचा प्रॉब्लेम काय झालेला आहे, एरवी मी काही असं नवीन करायला गेली ना तर ते करता करताच त्यांना खायचं असतं, पण आज उपवास होता त्याच्यामुळे त्यांना ते काही खायला जमलं नाही. मग ती जेवणाबरोबरच, म्हणजे जेव्हा आम्ही जेवणाला एकत्र बसलो तेव्हाच त्यांना खायला मिळालं, त्याच्यामुळे ते तेवढेच गोष्टी राहिल्या नाही. तर नेहमी कसं होतं, जेव्हा आपण बनवत असतो ना तेव्हा त्याच्यातल्या अर्ध्या गोष्टी संपून जातात, मग जेवणापर्यंत त्या थोड्या शिल्लक राहतात आणि मग जेवताना जेवण वाढणाऱ्या बाईला असं वाटतं अरे बापरे आता एवढंसंच राहिलं आहे, ते कोणाला किती आणि कसं वाढू. पण ठीक आहे, चालायचंच, मुलं लहान आहेत त्यामुळे ते लोकं खाणार आणि आपण पण आपल्या लहानपणी असंच केलं आहे, त्याच्यामुळे चालायचंच. तर हे छान असं मी मॅरिनेट करायला ठेवून दिलं, एक 15 मिनटं तरी मी ठेवलं. आणि त्याच्यानंतर मग ह्याला पहिल्यांदा मी ह्याचा कोट केला ना, तो नुसता रवा त्याच्यामध्ये डीप केला आणि फ्राय केला, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं थोडंसं बेसनही टाकते जेणेकरून अजून त्याची टेस्ट वाढेल. मग नंतर मी बेसन लावून तळलं तर एकंदर छान झालेली ही भजी. आणि नंतर मग टोमॅटो ह्या चॉपरमध्ये कापला, जो की मी आजच मागवलेला, म्हणजे त्या दिवशीच आलेला तो सोमवारचा.
त्याच्यामध्ये कापून बघितला टोमॅटो, म्हटलं कसं कापतोय ते बघूया. टोमॅटो जेवणामध्ये थोडा जास्त वापरला कारण कांदा नव्हता टाकायचा मला. आता हे फक्त बटाट्याची भाजी आणि गोडी डाळ, हे वांग्याची भजी आणि भात एवढंसंच केलेलं आणि गुलाबजाम बाहेरून मागवलेले. म्हटलं गोड खीर करायची होती मला, पण शेवयाची खीर ना मुलं जास्त आवडीने खात नाही आणि तांदळाची खीर वगैरे म्हटलं नको करायला, तीही एवढं काय कोण आवडीने खात नाही, म्हणून म्हटलं त्याच्यापेक्षा गुलाबजामच मागू, ते सगळेच जण आवडीने खातात, म्हणून मग गुलाबजाम बाहेरूनच मागवलेले. हा चॉपर मी पहिल्यांदा मागवलेला, असा बघितलेला मी ह्याचे रिव्ह्यूज वगैरे नीट चेक करून तसं मागवलं आणि छान झालं ते. एक 2-3 वेळाच प्रेस केलं, एवढं काय जोर पण लावायला लागला नाही प्रेस करायला आणि पटकन माझा टोमॅटो बारीक झाला. तर ह्या भजी आता मी इथे तळून घेते. पहिला मी हा रव्याचा कोट घेतलेला नुसतं आणि त्यानंतर मग नेक्स्ट जी तळली ना त्याच्यामध्ये बेसन टाकलं. बाय the way मी हल्ली ना असं ठरवलेलं की मला रोज व्हिडिओ टाकायचे आहेत. तर काय होतं आहे, मी एकच गोष्ट करत नाही ना, अजून त्यासोबत बऱ्याच गोष्टी करत असते, त्याच्यामुळे ना मग व्हिडिओमध्ये माझ्या गॅप पडतो. आता मी एक महिन्याचं चॅलेंज घेतलेलं की मला रोज मोठे व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत, पण मी करतेही आहे, प्रयत्नही करते की माझ्याकडनं रोज व्हिडिओ पोस्ट होऊ दे, असं मोठा नाही पण छोटा तर होऊ दे, पण ते कधी कधी राहून जातं. जसं की मला काल व्हिडिओ टाकायला जमला नाही, पण मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला. मध्ये पण 1-2 दिवस असं झालं आहे गॅप की मला व्हिडिओ टाकायला जमले नाही, पण मी थांबणार नाही आहे. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मी नक्कीच हे लाँग व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत जाईन. आणि आता मध्ये मला उद्यापासून 2-3 दिवस व्हिडिओ टाकायला जमणार नाही आहे. जे माझे व्ह्युअर्स माझे व्हिडिओ आठवणीने बघतात, मला मिस करतात किंवा माझ्या व्हिडिओची वाट बघतात, त्यांच्यासाठी सांगते की मी एका सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला आहे आणि त्याची तयारी करायची आहे मला. आणि स्पर्धा अगदी तोंडावर आहे आणि त्याचा मला काय परफॉर्म करायचं आहे, मला काय घालायचं आहे, कसं दिसायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी तयार करते. म्हणजे एकंदर आपला गेटअप कसा असेल आणि स्पर्धेसाठी मी अजून किती छान प्रयत्न करू शकते, त्यासाठी मला अशी छान तयारी करायची आहे. आणि मग हा व्हिडिओ बनवायला ना शूटिंग करायला फारसा वेळ लागत नाही, पण व्हिडिओ एडिट करायला, व्हॉइस ओव्हर करायला बराच वेळ जातो. म्हणून म्हटलं आता मी 2-3 दिवसाचं ब्रेक घेईन, मोठे व्हिडिओ नाही टाकणार. वेळ मिळालाच तर शॉर्ट व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मी. तर इथे माझं जेवण सगळं झालं आहे बघा, बोलता बोलता डाळ झाली, बटाट्याची भाजी झाली आणि हा भांडीचा एवढा सगळा पसारा झाला जो की मी आधी पाणी आलं आहे तर घासून घेते. आणि इथे सगळं जेवण तयार करून ठेवलं आहे. बटाट्याची गोड भाजी, वांग्याची भाजी, डाळ आणि भात आणि सगळं छान असं झाल्यानंतर मग मी पाणी आलेलं मग त्याच्यावर भांडी घासून घेतली आणि आमचं जेवण असं छानपैकी तयार झालं आहे. गरम भातही लावला लगेच साईड कुकरला आणि असं जेवणही माझं छान असं तयार झालं आहे. तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय, परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह.